नमस्कार, स्वयंपाकघर निलिमा किचनमध्ये आज मी तुमच्याकरिता अगदी खास असा एक दहीविषयी आणि मातीची भांडी कशी निवडली पाहिजे त्याविषयी अगदी डिटेल्स अशी एक व्हिडिओ घेऊन आली. ज्यावेळेस आपण मातीची भांडी घेतो त्यावेळेस कोणती काळजी घेतली पाहिजे आणि मातीची भांडी घेतल्यानंतर कशा पद्धतीने त्याला स्वच्छ करून आणि त्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि अगदी योग्य पद्धत कोणती दही लावण्याची ते आज आपण हे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघू शकाल अप्रतिम असं आपलं अगदी परफेक्ट डेअरीसारखं दही हे आपण अगदी सोप्या पद्धतीने घरी तयार करणार आहोत. अगदी परफेक्ट असं आपलं दही हे तयार झाले. बरेचसे जण परफेक्ट दही बनवण्यासाठी मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर करून अगदी घट्टसर असं दही हे बनवत असतात, पण आज आपण याचा कुठल्याही प्रकारचा वापर न करता अगदी छान मलाईदार आणि अगदी सुरीच्या सहाय्याने कट करू शकू एवढं घट्टसर दही हे आज आपण बनवणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला म्हणजे व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम दही बनवण्यासाठी लागणारं भांडं हे कसं निवडलं पाहिजे आणि त्याचं मार्केटमध्ये किती प्राईज आहे ते संपूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला मी माहिती सांगणार. मी आता इथे मध्यम आकाराचं दही बनवण्याचं भांडं घेतलं आहे. हे साधारणतः प्रत्येक ठिकाणी 70 ते 80 रुपयामध्ये मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध आहे. आता मी याला 70 रुपयामध्ये घेतले. अगदी परफेक्ट भांडं निवडण्यासाठी चारी बाजूने असा आवाज आला पाहिजे. ज्यावेळेस आपण मातीचं भांडं हे निवडत असतो कुठल्याही प्रकारे म्हणजे कुठल्याही प्रकाराचं, त्यावेळेस तुम्ही हाताच्या सहाय्याने असा आवाज करून बघा आणि अगदी चारी बाजूने असा आवाज येत असेल तर अगदी परफेक्ट असं आपलं मातीचं भांडं हे तयार आहे. आणि ज्यावेळेस मातीचं भांडं घेत असतो त्यावेळेस चारी बाजूने व्यवस्थित चेक करून घ्या, जेणेकरून कुठे तडा वगैरे गेला आहे का, कुठं काही थोडंफार खराब आहे का, त्याची देखील काळजी घ्या. त्यानंतर लगेच अगदी भरपूर असं एका पातेल्यामध्ये किंवा जे आपल्याकडे मोठं भांडं असेल त्यामध्ये अगदी मोकळं असं पाणी घ्या आणि त्या मोकळ्या पाण्यामध्ये हे आपलं मातीचं भांडं बुडवून ठेवायचं. अशा पद्धतीने मी आता एका भांड्यामध्ये याला बुडवून ठेवलं आहे. त्यानंतर वरून येईपर्यंत आपण पाणी हे टाकून घेतले आणि आता याला कमीत कमी आपण 24 तास आता पाण्यामध्ये याला ठेवणार आहोत, जेणेकरून जे काही थोडंफार म्हणजे पूर्ण ते भिजून होतं, त्याचा वास चालला जातो. पुन्हा ज्यावेळेस आपण डायरेक्ट दही बनवायला घेऊ तर एका वेळेस कधी कधी तळा देखील जाण्याची शक्यता असते, म्हणून रात्रभर त्याला भिजून ठेवा, म्हणजे 24 तास भिजून ठेवा. ते व्यवस्थित भिजून होतं आणि त्यामुळे आपलं दही हे अगदी छान तयार होतं आणि आपलं हे कुठलंही भांडं हे खराब होत नाही. आता मी याला 24 तास असंच पाण्यामध्ये राहू देणार आहे. तर बघू शकाल तुम्ही 24 तासानंतर अगदी छान असं आपलं भांडं हे भिजून झालं आहे आणि अगदी परफेक्ट असं आपलं दही लावण्यासाठी भांडं हे तयार झालं आहे. पण पाण्यामधनं काढल्यानंतर लगेच याला आपल्याला अजिबात वापरत घ्यायचं नाही, हे थोडं मऊ होतं. जर तुम्ही लगेच याला दही लावण्यासाठी वापराल तर एका वेळेस ते तडा वगैरे जाण्याची शक्यता असते. त्यानंतर लगेच पाण्यातनं काढल्यानंतर लगेच आपण याला वापरायचं नाही. यानंतर लगेच याला एका कापडाच्या सहाय्याने आपण थोडं हलक्या हाताने त्याला पाणी हे पुसून घ्या. पाणी हे पुसून झाल्यानंतर लगेच याला आता आपण थोड्या वेळानंतर लगेच उन्हात ठेवणार. लगेच उन्हात नका ठेवा, थोडं अर्धा ते 1 तासानंतर त्याला उन्हात ठेवायचं. तर अर्धा ते 1 तासानंतर तुम्ही बघू शकाल मी याला आता उन्हात ठेवलं आहे. कमीत कमी याला मी दिवसभर उन्हात ठेवणार आहे, जेणेकरून जे थोडं आपलं भिजलेलं भांडं आहे ते उन्हामध्ये पूर्णपणे वाळून थोडं टणक असं ते तयार होईल. तर मी याला 12 तास आता उन्हात ठेवलं आहे. लगेच दुसऱ्या दिवशी नंतर तुम्ही बघू शकाल पूर्णपणे आपलं भांडं हे कोरडं झालं आहे आणि त्याचा कलर देखील बदलला आहे. अगदी परफेक्ट असं आपलं दही लावण्यासाठी आता मातीचं भांडं हे तयार झालं आहे. पण जर तुम्ही मातीचं भांडं हे दह्यासाठी नसेल तर इतर वस्तू म्हणजे भाजी वगैरे बनवण्यासाठी किंवा इतर कामासाठी वापरणार असाल तर त्यावेळेस ह्या भांड्याला कापसाच्या सहाय्याने पूर्णपणे आतमधनं तेल हे लावून घ्या. त्यामुळे आपलं भांडे हे खराब होणार नाही आणि जर तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी वापरणार असाल त्यावेळेस ती कुठलीही वस्तू खाली चिटकणार नाही आणि आजूबाजूलाही चिटकणार नाही. म्हणून ज्यावेळेस आपण स्वयंपाकासाठी वापरणार असू तर पूर्णपणे भांड्याला तेल हे लावून घ्या. त्यानंतर लगेच आपण आता दही कसं लावायचं ते बघणार आहोत. दही लावण्यासाठी इथं मी फुल क्रीम दूध हे घेतले. आपण कुठल्याही प्रकारचं दूध हे घेऊ शकतो, फक्त तुम्ही 2 ते 3 टिप्सचं पालन करा, म्हणजे फॉलो करा. त्यामुळे तुमचं अगदी परफेक्ट कुठल्याही दुधाचं दही अगदी छान घट्टसर हे असं लागेल. आता मंद गॅसवरती मी इथे अर्धा लिटर दूध हे घेतले. मी म्हशीचं दूध वापरते, गाईचं वापरलं तरी काही हरकत नाही. लय मंद गॅसवरती आता हे आपण दूध हे छान उकळून घेणार आहोत. बऱ्याचशा वेळेस डेअरीमध्ये ज्यावेळेस आपण दूध घेत असतो त्यावेळेस पाण्याचा वापर केलेला असतो, म्हणून त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपलं पाणीदार असं दही हे तयार होतं. बरेचसे जण फक्त कोमट करून घेतात दूध आणि लगेच दही हे लावून घेतात, पण हे चूक कधीच करू नका. आपलं दूध हे छान तुम्ही 4 ते 5 मिनटं अगदी छान उकळून घ्या. त्यामुळे जे काही पाणी असतं त्याचं बाष्पीभवन होतं, ते पूर्ण पाणी हे आटून जातं आणि आपलं दही हे अगदी छान घट्टसं असं लागतं. तर मी कमीत कमी याला 4 ते 5 मिनटं मंद गॅसवरती दूध हे छान उकळून घेतले आणि आपलं जी काही मलाई असेल ती देखील व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होऊन जाते. अशा पद्धतीने मी अगदी 4 ते 5 मिनटं दूध हे अगदी छान उकळून घेतले आणि गॅस बंद केल्यानंतर लगेच आपण पुन्हा 1 ते 2 मिनटं चमच्याच्या सहाय्याने याला व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्या, जेणेकरून जी आपली मलाई आलेली असते ती आपल्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होते आणि त्यामुळे आपलं छान मलईदार असं आपलं दही हे तयार होतं. याला मी कमीत कमी अगदी 2 ते 3 मिनटं गॅस बंद करून अगदी छान त्याला मिक्स करून घेतले आणि आता आपण याला थोडंसं रूम टेम्परेचरला दुधाला येऊ देऊ. तर तो आपलं दूध हे रूम टेम्परेचरला आलं आहे, हलकंसं गरम आहे, अगदी जास्तीही गरम ठेवू नका. जास्ती गरम दहीमध्ये जर तुम्ही विरजण घालाल म्हणजे हे आपलं दही घालाल तर आपलं पाणीदार असं दही हे तयार होतं. आपण काय करतो, बऱ्याचशा वेळेस थोडंसं गरम दूध असतानाच दही हे पटकन त्याच्यामध्ये घालून देतो, त्याला व्यवस्थित मिक्स करतो. इथं देखील आपली चूक ही मोठी होत असते. तर लगेच मी इथं दही घेतले, आपलं नॉर्मली फ्रेश दही घेतले. त्यानंतर लय मातीच्या भांड्याला अशा पद्धतीने पूर्ण भांड्याला आपण दही हे लावून घेणार आहोत. जर तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण भांड्याला असं दही लावून घ्याल ना, तर यामुळे अगदी छान असं आपलं दही हे मुरतं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण भांड्याला हे दही लावून घेते. आणि ज्यावेळेस आपण दही लावण्यासाठी जे काही दही लावत असाल, आम्ही विरजण म्हणतो आणि मुरण देखील म्हणतात, तुमच्याकडे काय म्हटलं जातं नक्की मला कमेंट्स करून कळवा. तर विरजणमध्ये मी लगेच आता थोडंसं पुन्हा दूध हे टाकून घेतले. ते दूध टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच याच्यामध्ये आपण हलकंसं गरम दुधामध्ये याला टाकून घेऊया आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणार. ज्यावेळेस आपण कुठलंही विरजण वापरत असाल त्यावेळेस अगदी फ्रेश वापरा, त्यामुळे देखील आपलं दही अगदी छान असं तयार होतं. आणि आणखी एक टिप्स सांगते मी, जर तुम्हाला जास्तीत भीती वाटत असेल दही आंबट होण्याची किंवा व्यवस्थित लागत नसेल तुमचं दही, थोडंसं त्याच्यामध्ये साखरेचे दाणे घाला, त्यामुळे देखील अगदी छान असं आपलं दही हे लागतं. आता मला गॅरंटी माझं दही अगदी छान असं तयार होणार आहे, म्हणून मी अजिबात साखरेचे दाणे हे घालत नाही आहे. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर थोडेसे साखरेचे दाणे घाला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. कमीत कमी याला मी चमच्याच्या साहाय्याने किंवा मिक्सरच्या साहाय्याने त्याला 4 ते 5 मिनटं व्यवस्थित ढवळून घ्या आणि त्यानंतर लगेच आपण व्यवस्थित मिक्स करून झालेलं दूध लगेच आपण ह्या भांड्यामध्ये टाकून घेतले. भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर लगेच आपण याच्यावरती झाकण हे झाकून घेणार. जर आपण थंडीच्या दिवसामध्ये दही हे लावत असू तर त्यावेळेस आपल्याकडे जो काही जाड कापड असेल किंवा रुमाल असेल त्याच्यामध्ये असं गुंडवून ठेवा आणि जिथं थोडीशी गरमाट अशी आपली जागा असेल त्या ठिकाणी आपण याला 24 तास आता ठेवून देणार आहोत. तर 24 तासानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं परफेक्ट दही तयार झालंय. उन्हाळ्यामध्ये अजिबात आपल्याला रुमाल वगैरे झाकण्याची गरज नाही, तरी आपलं अगदी छान असं दही हे तयार होतं. अगदी परफेक्ट मलईदार आणि अगदी घट्टसर अगदी छान असं आपलं दही हे तयार झाले. नक्की तुम्ही या पद्धतीने करून बघा. तर मी किती भांडं हलवते तरी आपलं दही हे अजिबात जागेवरनं हलत नाही, म्हणजे एवढं घट्टसर आपलं अगदी छान दही हे परफेक्ट मार्केट स्टाईल म्हणजे डेअरी स्टाईल आपलं दही हे अगदी घट्टसर असं तयार झाले. आज आपण कॉर्नफ्लॉवर किंवा मिल्क पावडर कसलाही वापर न करता अगदी छान आईस्क्रीम टाईप अगदी छान असे रवेदार आणि घट्टसर दही आपलं तयार झाले. मी लगेच एका प्लेटमध्ये तुम्हाला टाकून दाखवते. अजिबात आपलं दही पाणी वगैरे सोडत नाही, अजिबात पसरत नाही, म्हणजे अगदी छान असं परफेक्ट दही आपलं तयार झालंय. नक्की तुम्ही या पद्धतीने मातीची भांडी नसेल तर आपल्या डायरेक्टली आपल्या साध्या डब्यामध्ये देखील तुम्ही लावून बघितलं तरी तुमचं असंच परफेक्ट दही हे तयार होईल. फक्त मी जे जे काही टिप्स सांगितले आणि जे जशी योग्य पद्धत सांगितली त्याच पद्धतीने आपण ही दही बनवून बघा, अगदी छान असं आपलं दही हे तयार होईल. अगदी परफेक्ट असं आपलं दही हे तयार झाले. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस आपलं मातीचं भांड्याचं काम झालं तर लगेच आपण फक्त धुवून त्याला कोरडं करून घरात ठेवू नका, त्याला पूर्णपणे उन्हामध्ये नेहमी भांडं हे सुकून घेत जा. त्यामुळेच आपल्या भांड्याला कधीही बुरशी येणार नाही, वास येणार नाही. अगदी छान असं आपलं क्लीन असं आपलं भांडं हे नेहमीच राहील. अगदी परफेक्ट असं आपलं घट्टसर दही हे तयार आहे.